मध्ये आलेला आहात आणि अं, या ठिकाणी नाही नाही हो, आ- आता खासदार झाल्यानंतर या ठिकाणी आलेला आहात, कार्यकर्त्यांशी भेटीगाठी केल्या, कसं काय सांगाल या संदर्भात?
याच्यापूर्वी येऊन गेलो मी. राजापूरमध्ये आलो, पूर परिस्थिती आहे मला कळलं वृत्तपत्र दु आणि चॅनेलच्या माध्यमातून. कार्यकर्त्यांनी मला सांगितलं पूर परिस्थिती आहे. आलो, दोन तीन ठिकाणी गेलो जिथे बरंचसं नुकसान झालं आहे, बाजारपेठेत झालं आहे, शेतकऱ्यांच्या लोकांचं पाणी घरात गेल्यामुळे नुकसान झालं आहे. पंचनामाही चालू होता आणि त्यांचं नुकसान भरपाई त्यांना मिळेल याचं आश्वासन दिलं मी. त्याचप्रमाणे पाणी घरात घुसू नये भविष्यात म्हणून उपाययोजनाही केली जाईल. त्या संबंधित लोकांची एक मिटिंग घेऊन अधिकाऱ्यांची त्यावर उपाययोजना कोणत्या प्रकारे करावी याची चर्चा करून ती केली जाईल.
आता तुम्ही रिफायनरीचा उल्लेख या ठिकाणी केलेला होता. अं, आपण या संदर्भात केंद्रात पाठपुरावा करणार का, केंद्रीय मंत्र्यांशी या संदर्भात चर्चा करणार आहात का?
मी नक्की दिल्लीत आहे, केंद्रात आहे, चर्चा करणार ना. मी जे ते बोललोय ना करेन, हा रिफायनरी कारखाना आणणार.
तर असं सॉइल टेस्टिंग म्हणजे माती परीक्षण होऊन एक वर्ष लोटलं आहे, अजून देखील अहवाल आलेला दिसत नाही. दिसला नाही किंवा
ते पाहू, ते छोटी गोष्ट आहे. तो आणणं एक फॅ अनुमती मिळू दे. ती कंपनी आहे ना, तिने आम्ही इथे येतो असं त्यांनी सांगू दे. त्यांना ज्या ज्या गोष्टी पाहिजेत त्या आम्ही देऊ, संरक्षण देऊ, कंपनी चालू होईल. आणि कंपनीला विरोध करणाऱ्यांना मात्र इथल्या गरीब आहे, गरीब लोक आहेत, घरात अन्न नाही आहे, मुलांना शाळेत शिकवायला पैसे नाही आहेत, या गरिबीसाठी लागणारे पैसे विरोध करणाऱ्यांनी द्यावेत. जे लोक रत्नागिरीत येऊन विरोध करतायत ते तोडपाणी करण्यासाठी आहे, त्यांच्याकडून पैसे काढण्यासाठी. आणि म्हणून हा कारखाना होईल, हा कारखान्यातून रोजगार निर्माण व्हावे, लोकांना रोजगार मिळावा, छोट्या मोठ्या फॅक्टरी निर्माण व्हाव्या, इथले लोक तरुण उद्योजक बनावे, या हेतूने मी तो कारखाना आणण्यासाठी प्रयत्न करणार.
पण सर, रिफायनरीच्या बाबतीमध्ये इथले जे स्थानिक भाजपचे पदाधिकारी आहेत ते गावागावात कुठे जनजागृती करत असताना दिसून येत नाहीत किंवा एखादी पत्रकार परिषद किंवा रिफायनरीच्या बाबतीत स्थानिक पदाधिकारी कुठे पुढे येताना दिसून येत नाहीत.
अहो येतात, तुम्हाला दिसत नाही, तुम्हाला फक्त शिवसेनेचा उद्धव मिया आला काय दिसतो जाहिरात करून, पण तुम्ही कुठे आमची बाजू घेता? इथे रोजगार तयार व्हावा, पर कॅपिटा इन्कम व्हावा, लोक सुखी समाधानी व्हावं, पण तुम्ही स्थानिक आहात, तुम्ही किती प्रयत्न केले? तुम्ही उलट त्यांना हायलाइट करता. तुम्ही जेवढी प्रसिद्धी देता तो प्रसिद्धी बंद करा एक तर दौऱ्यात बघा येतात का परत.
एमआयडीसीतून या संदर्भात अधिकृत प्रस्ताव जाण्यासाठी.
आता काय प्रयत्न केले पाहिजे तुम्हाला?
हम्म?
एम I D C घेऊन अधिकृत रिफायनरी उभी उभी करण्यासाठी आता रस्ता पडण्यासाठी
बाबा तुला मी एक सांगतो, आवश्यक ते शासनाकडून, राज्य सरकारकडून, केंद्राकडून जे डॉक्युमेंट, जे प्रस्ताव पाहिजे आम्ही देऊ. मी पाठपुरावा करेन, थांबणार नाही. त्याच्यामुळे काय एकेका दिवसात मी काढून देईन सगळे जे काही डॉक्युमेंट लागतील ते, काही थांबणार नाही. फक्त त्या कंपनी जी येणार आहे त्यांनी अनुमती आम्ही येतो आहोत याची प-, एक परवानगी द्यावी केंद्र सरकारला, बाकीचं सगळं होईल.
विरोधक पुन्हा एकदा आंदोलनाच्या पवित्र्यामध्ये आहेत. मुंबई विधान अधिवेशन चालू आहे.
येऊ दे ना आता आंदोलक.
नऊ तारखेला आझाद मैदानावर आंदोलन,
नाही ना, तुम्हीच सांगा, आम्हाला आंदोलक प्रसिद्धी देणार आहे त्या तुम्ही या.
नऊ तारखेला आझाद मैदानावर.
आझाद मैदान काय करायचं तिकडे, डोकं आपटा ना होणार, पाय दोन दगड नेऊन ठेवतो तिथे मी.
बारसू सोबत नाणार ते ग्रामस्थ देखील मागणी करतायत.
नाणार आणि बारसू या दोन्ही ठिकाणी मागणी होते रिफायनरी.
मी तुम्हाला सांगतो, कोकण कळतो ना तुम्हाला, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गात जर आले मी त्यांना येऊ देत नाही विरोधकांना. बाकीची जबाबदारी पोलिसांची, आमची नाही.
प्रकल्पासाठी नाणार वासीय देखील मागणी करतात बारसू सोबत.
काय
नाणार ग्रामस्थ सुद्धा मागणी करतायत की रिफायनरी प्रकल्प व्हावा म्हणून.
रिफायनरी.
हा, मग चांगली गोष्ट आहे ना, ज्यांचं स्वागत करू जे व्हावा म्हणून बोलतात स्थानिक लोक. काही लोकांची मनं वळवायचा आम्ही प्रयत्न करू, करू नका, बाहेरच्यांना घेऊ नका. वीज प्रकल्प येत असताना उद्धव ठाकरेकडे गेले, तो आणू नका इंधनावरचा, आमच्या कोळशाचे प्रकल्प बंद होईल. तर याच उद्धव ठाकरेंनी पन्नास कोटी मागितले त्यांच्याकडे, ऍडव्हान्स पण घेतले. विधानसभेत प्रश्न आलाय, माहिती आहे का तुम्ही काय कव्हर करत असाल तर. मग अशा लोकांना इथे प्रवेश देतात लोक, पन्नास कोटी आणि एवढे कोटी.
आता विधान परिषदेच्या निवडणुका आहेत, एक उमेदवार जो आहे तो या ठिकाणी उद्धव ठाकरे गटाला अतिरिक्त या ठिकाणी.
तू मला त्या राजकारणात नेऊ नकोस, मला माहिती आहे तुमची दिशा आता कुठे झाली आहे. आता त्याचं तू नावच सांगत नाही तर मी सांगतो, तो नार्वेकर आहे. हा बस, मला त्या विषयात कॉमेंट्स करायचे नाही, नो कॉमेंट्स.